मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्न जुळत नाहीत ही कुठल्या एका समाजाची, गावाची, खेड्याची किंवा शहराची समस्या राहिलेली नाही, तर ती सर्वत्र सार्वत्रिक अशी समस्या बनलेली आहे. या गोष्टीची चर्चा आपण सातत्याने वारंवार या गोष्टीच्या माध्यमातून करत असतो. आणि अशातच समाजामध्ये ज्या काही चुकीच्या प्रथा, चुकीचे पायंडे रुजलेले आहेत, तर त्याचे चुकीचे किंवा वाईट परिणाम तुम्ही आम्ही सर्वजण समाज म्हणून भोगतो आहोत. एकतर आमची लग्न जुळत नाहीत, जुळली तर टिकत नाहीत आणि 1760 भानगडी वाढलेल्या आहेत. जे काही कौटुंबिक न्यायालय आहेत तर त्याची जी काही प्रसिद्ध झालेली आकडेवारी आहे, तर 3 वर्षापूर्वी साधारणतः 4 लाखाच्या आसपास खटले हे कौटुंबिक न्यायालयामध्ये फारकतीसाठी प्रलंबित होते. त्या खटल्याची संख्या दुसऱ्या वर्षी 8 लाखापर्यंत गेली आणि सध्याच्या स्थितीमध्ये म्हणजे डिसेंबर 2024 पर्यंत वर्षभरापूर्वी हीच खटल्याची संख्या जवळपास 11 लाखाच्या आसपास गेलेली आहे. म्हणजे दुपटीनं तिपटीनं हे आकडे सातत्यानं वाढत आहेत. लग्न झालं की लगेच नवरा बायकोच्या महिन्यात, 1.5 महिन्यात, 2 महिन्यात भानगडी पडत आहेत. दुसरीकडे एकीकडे लग्न जुळतं, मोठ्या मुश्किलनं लग्न जुळतं, कुंकवाचा, साक्षगंधाचा किंवा पाहुणकीचा कार्यक्रम होतो आणि अशातच कुठेतरी खबरबात बातमी सोयऱ्या धाऱ्यामध्ये चर्चा होते की मुलाचं कुठल्या तरी मुलीसोबत लफडं निघालं किंवा मुलगी कोणासोबत तरी पळून गेली. अशाही घटना सातत्यानं घडत आहेत. आणि मग या घटनांवर उपाय काय, यासाठी तुम्ही आम्ही समाजाचे एक प्रतिनिधी किंवा घटक म्हणून यावर गांभीर्यानं विचार करणं आवश्यक आहे. आणि आम्हाला याबद्दल काही उपाय आमच्या बुद्धिमत्तेनुसार सुचत आहेत, ते तुम्हाला योग्य वाटतील नाही वाटतील हा प्रश्न गौण आहे, नंतरचा आहे. मात्र आमच्या डोक्यामध्ये जे येतं आहे तर ते तुमच्या समोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत की आपण ज्या काही समाजानं आपण काही चुकीच्या प्रथांचा जो काही पायंडा आपण रुजून घेतलेला आहे, तर त्या प्रथा एकाएकी आता हद्दपार करणं शक्य नाही. की जसं एक चुकीची प्रथा तुमच्या आमच्यामध्ये एक रुजलेली आहे की वाढदिवस संस्कृती. वाढदिवसाला आमचा विरोध नाही, मात्र वाढदिवस करण्याची पद्धत ही वेगळी असली पाहिजे की वाढदिवस हा प्रत्येकासाठी आत्मचिंतनाचा दिवस ठरलेला असावा, की जेणेकरून की वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आपल्या कुटुंबामध्ये गोडधोड करावं, वाटल्यास नवे कपडे घालावे आणि त्या दिवशी कुटुंबातील सगळ्यांनी बसून विचार करावा की आज अमुकजीचा वाढदिवस आहे, की गेल्या वर्षभरात किंवा गेल्या काळामध्ये आपण काय काय चुका केल्या आणि भविष्यामध्ये त्या चुका होणार नाहीत किंवा भविष्याचं काय नियोजन करता येईल किंवा येणाऱ्या वर्षभरामध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने मला काय संकल्प करायचे याचं आयोजन नियोजन केलं पाहिजे. नाहीतर ते अंड्याचे केक आणायचे, कापायचे, 1 वर्षाचा मुलगा सुद्धा असतो, त्याला स्वतःचा शेंबुडही पुसता येत नाही आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण चालले हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे, काय टाळ्या वाजवणं, काही काही बायांना ते म्हणायची लाज वाटते. हे गावखेड्यात सगळीकडे आता हे रुजलेलं आहे आणि कुणाला किती जरी सांगितलं तरी आता हे वाढदिवस बंद होणार नाहीत, कारण 2000-3000 लोकसंख्येच्या गावामध्ये सुद्धा आता केकचे मोठमोठे शोरूम आणि दुकानं लागलेले आहेत. हे अनाठाई खर्च होतो, ते काय होतं ते तो भाग वेगळा. त्याच्यानंतर ज्या काही मुली लग्नामध्ये, लग्नाच्या पूर्वी किंवा लग्नानंतर पळून जाण्याचं प्रमाण वाढते आहे, दुसरीकडे मुलांच्या भानगडी समोर येते आहेत.
तर ह्या गोष्टीवर सुद्धा कुठेतरी गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. लग्न जुळत नाहीत, लग्न जुळत नाहीत असं सगळं जण आपण ओरडत सोडतो, मात्र त्याच्या मागे वेगवेगळी कारणं आहेत की समाजानं पहिली गोष्ट म्हणजे एकमेकांवरचा विश्वास गमावलेला आहे. की विश्वास गमावलेला आहे हे याच्यासाठी म्हणतोय आम्ही की पूर्वीच्या काळी एखाद्या मुलीचं लग्न झालं की त्यांचे फक्त खाण्यापिण्याचे पैशाच्या अडचणीचेच वांदे असायचे, बाकी काही एखादच स्वभावाला याला त्याला आडमुठ निघायचं किंवा एखादी मुलगी स्वभावाला खराब निघायची, हा भाग वेगळा. मात्र आता जी काही मानसिकता बदललेली आहे अलीकडच्या काळामध्ये तर ती वेगळी झालेली आहे की एकीकडे मुलींच्या अपेक्षा वाढल्या असं आपण म्हणतो की मुलींना सरकारी नोकरी पाहिजे, फ्लॅट पाहिजे, वावर पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे असंही म्हणतो. पण दुसरीकडे मुलींचे बाप घाबरतात की आपली मुलगी दिल्याच्या नंतर जर आपला जावई 2 वर्षानं 4 वर्षानं जर एखाद्या ऑनलाईन गेमच्या नादाला लागला किंवा एखाद्या आणखी दुसऱ्या भानगडीच्या नादात लागला किंवा तो जर कुठल्या व्यसनाच्या अधीन झाला तर मग आपल्या मुलीनं काय करायचं, त्याच्यासाठी तिचं लाईफ कुठंतरी आर्थिकदृष्ट्या हे सिक्युर्ड असलं पाहिजे. ही गोष्ट आता या गोष्टीचा सर्वजण विचार करू लागले आहेत. मागच्या वर्षी सिबिलच्या कारणामुळे एक लग्न मोडलं, त्याच्या बातम्या तुम्ही आम्ही सगळ्यांनी वाचल्या असतील, ही गोष्ट काही नवीन नाहीये. आणि मग ह्या अशा गोष्टी घडत असताना मग बऱ्याच दिवसापूर्वी लग्न जुळत नाहीत म्हणून सोलापुरात, कोल्हापुरात, नागपुरात अनेक ठिकाणी आमच्या नवऱ्या मुलांनी, तरण्या मुलांनी मोर्चे काढले, सरकारचं लक्ष वेधलं. मात्र सरकार याच्यासाठी तुमच्या आमच्यासाठी काही एक करत नाही. सरकार बरंच काही करू शकतो आणि समाज म्हणून तुम्ही आम्ही सुद्धा याच्यासाठी काहीतरी करू शकतो. प्रत्येक गावखेड्यामध्ये आता दिवाळी झाली की आता आणखीन जानेवारी फेब्रुवारीमध्ये सप्त्याचे मोसम सुरू होतात. सप्त्याचा मोसम याला आमचा कुठलाही विरोध नाही, मात्र हा सप्ताह करत असताना 7 दिवस आपण कीर्तन करतो, त्याच्यासाठी गाव पातळीवर आपण 5 लाख 7 लाख रुपये लोकवर्गणी जमा करतो आणि ही लोकवर्गणी आपण आपल्या जे काही आध्यात्मिक असेल, धार्मिक असेल त्या कार्यक्रमासाठी खर्च करतो, पंक्ती देतो. मात्र ज्या काही आपल्या गरजा होत्या त्या गरजा ह्या काळाच्या प्रवाहानुसार बदलत असतात. 40 वर्षापूर्वी साधारणतः अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा होत्या, मात्र आता गरजा बदललेल्या आहेत. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य आणि त्याही पलीकडे जे काही परस्पर सहजीवनाच्या अंगाने लग्न, विवाह ही संस्कृती आपली जी आहे, जो काही 15वा संस्कार सांगितला जातो तर तो कुठेतरी जिवंत राहिला पाहिजे, कारण ही हजारो वर्षाची परंपरा आहे. प्रत्येक धर्मामध्ये त्याच्या वेगवेगळ्या प्रथा आहेत. आणि मग आपल्या कुटुंब व्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी किंवा कुटुंब व्यवस्था जिवंत राहण्यासाठी लग्न हे आवश्यक आहे. स्त्री आणि पुरुषाच्या नात्याच्या परस्पर सहजीवनाच्या नात्याला एक कायदेशीर आणि सामाजिक मान्यता देण्यासाठी लग्नाचं प्रयोजन हे ठरलेलं असतं. आणि मग ही लग्न संस्था, विवाह संस्था जर मोडीत निघत असेल तर मग या तुमच्या आमच्या आयुष्याचं कुठेतरी एक आपल्याला गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल असं आम्हाला वाटतं. मग याच्यामध्ये आपण समाज म्हणून काय करू शकतो, तर गावखेड्यामध्ये जे काही सप्ते होतात तर त्या सप्त्यामध्ये 7 दिवसाचा सप्त्याचा कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये आपण भागवत कथा वगैरे संध्याकाळी हरिपाठ वगैरे नैमित्तिक कार्यक्रम, आपले धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असतात. मात्र त्याच्यामध्ये 2 दिवस एक कार्यक्रम वेगळा घ्यायला काही हरकत नसावी की 2 दिवस जे काही दुपारी 11 ते 4 वाजेपर्यंत एक दिवस आपल्या तालुक्यापुरता वधूवर परिचय मेळावा घ्या. त्याच्यामध्ये आणखीन जर कोणी धाडस करणारा असेल एखादं गाव तर त्यांनी असाही एक मेळावा आवाहन केलं पाहिजे की बा समाजामध्ये जर काही विधवा असतील, परित्यक्त्या असतील, घटस्फोटित असतील तर त्यांनी सुद्धा त्या मेळाव्यात हजेरी लावली पाहिजे. त्याच्यानंतर जर